मंडळी, एकाच गावातील बचत गटात काम करणाऱ्या महिला तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त देवदर्शनासाठी एका पिकअप टेम्पोमध्ये हसत खेळत बसून जात होत्या. पिकअपमध्ये त्या भजन गात होत्या, विठ्ठलाचा गजर करत होत्या. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, भक्तिभाव होता. पण हाच क्षण आपला शेवटचा असेल यांची त्यांना कल्पना नव्हती. हा प्रवास आपल्या आयुष्यातील शेवटचा ठरेल. पण तितक्यात काळाने घाला घातला. कुंडेश्वरला निघालेल्या या महिलांच्या गाडीचा अपघात झाला आणि एकूण 10 महिलांना आपला जीव गमवावा लागला. तर यात अनेक महिला जखमी झाल्या. त्यात काही लहान मुलं सुद्धा होती. 35 महिला आणि 2 लहान मुलं अशी एकूण 37 जण या पिकअपमधून प्रवास करत होती. घाटाच्या पहिल्याच वळणावरती वाहन चालकाचं पिकअपवरील नियंत्रण सुटलं आणि पिकअप मागे सरकत सरकत 5 ते 6 पलट्या खात खोल दरीत कोसळली. हा अपघात होण्याच्या काही मिनिट आधी या पिकअपमधील महिला उत्साहात विठ्ठलाची गाणी म्हणत असल्याचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. तो व्हिडिओ पाहून सगळ्यांचंच मन हेलावून गेलं. पण या पिकअपचा अपघात कसा घडला हेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. 11 ऑगस्ट या दिवशी तिसरा श्रावणी सोमवार असल्यानं Khed तालुक्यातील पाईट गावातील काळूमाई महिला बचत गटात काम करणाऱ्या महिला पाईट जवळच्या डोंगर रांगेत kundeshwar mahadev mandir आहे, तिथे त्या दर्शनासाठी 35 महिला आणि 2 मुलं एका पिकअपमध्ये बसून जात होत्या. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हा पिकअप Kundeshwar घाटातील नागमोडी त्रिवळणावरती चढताना अचानक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं पिकअप मागे आला आणि तो तसाच उलटला. जवळपास 5 ते 6 वेळा पलटी मारून हा पिकअप 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळला. हा अपघात एवढा भीषण होता, काही महिला जागेवरच मृत्युमुखी पडल्या. हे भीषण दृश्य बघून आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती पाईट गावात समजताच तिथल्या ग्रामस्थांनी तातडीनं अपघात ठिकाणी धाव घेतली. 12 खाजगी वाहनं, 10 ॲम्ब्युलन्स मधून जखमी महिलांना तातडीनं दवाखान्यात नेण्यात आलं. काही महिलांना खेडच्या ग्रामीण रुग्णालयात तर काही महिलांना वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. यातील काहींची प्रकृती चिंताजनक आहे. तर या अपघातादरम्यान चालकाने वेळीच उडी घेतल्यानं तो बचावलेला आहे. या दुर्दैवी अपघाताच्या काही मिनिटांपूर्वीचा एक व्हिडिओ समोर आला. या गाडीमध्ये महिला विठ्ठलाची गाणी म्हणत हसत खेळत कुंडेश्वरच्या दर्शनासाठी जाताना दिसत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि उत्साह हा स्पष्टपणे सगळ्यांनाच पाहायला मिळतोय. पण त्या महिलांचा तो क्षण मात्र शेवटचा असेल याची त्यांना कल्पनाही नव्हती. दर्शनासाठी जायचं म्हणून या महिलांनी आठवडाभरापूर्वीच कपड्याच्या दुकानातून सगळ्यांना एकसारख्या पांढऱ्या रंगाच्या साड्या खरेदी केल्या होत्या. याच पांढऱ्या रंगाच्या साड्या परिधान करून या सगळ्या महिला देवदर्शनाला जात असतानाच देवदर्शनापूर्वीच त्यांच्यावरती काळाने घाला घातला. दुर्दैवानं याच पांढऱ्या साड्यांमध्ये त्यांचे मृतदेह गुंडाळून त्यांच्याच गावात परत आणले गेले. गावातल्या महिलांच्या अपघाताची बातमी समजल्यानंतर पाईट पापळवाडी गावात शोककळा पसरली. एका मागोमाग एक महिलांचे मृतदेह गावात येत होते. हा दुःखाचा प्रसंग या गावातील लोक कधीच विसरू शकत नाही.
या 10 महिलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या वाहन चालकाला सध्या पोलिसांनी अटक केलेली आहे. ऋषिकेश करंडे असं त्या चालकाचं नाव आहे. ऋषिकेशवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्यावेळी अपघात झाला तेव्हा ऋषिकेश पिकअपमधून उडी मारली आणि तो बचावला. सोबतच त्यानं आपल्या नातेवाईकांच्या मुलालाही सोबत आणलं होतं. तो ऋषिकेश जवळच पुढच्या बाजूला बसला होता. चढावरून टेम्पो मागे सरकला तेव्हा त्या लहान मुलगाही टेम्पोच्या बाहेर फेकला गेला आणि सुदैवानं त्याचा जीव वाचला. या अपघातानंतर केंद्र सरकारकडून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर राज्य सरकारकडून 4 लाखांची मदत जाहीर करण्यात आली. जखमींना 50,000 रुपयांची मदत देणार असून सर्व जखमीवर मोफत उपचार केले जातील अशी घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली. मंडळी, Kundeshwar डोंगरावरती जाणारा घाट रस्ता हा अरुंद कच्चा आहे. काही ठिकाणी तीव्र चढ उतार सुद्धा आहे. विशेष म्हणजे या रस्त्याला संरक्षक भीती सुद्धा आजपर्यंत प्रशासनाने बसवल्या नाही. जर संरक्षक भीती असत्या तर हा अपघात नक्कीच वाचला असता. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.